नमस्कार, मी गणेश ठाकूर. जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा विषय अतिशय गंभीर आहे. सर्वोच्च न्यायालयाने अनधिकृत बांधकामांविषयी एक नवीन आदेश संपूर्ण देशभर लागू केलेला आहे. त्याची थोडीशी माहिती आपण प्रेक्षकांना देणार आहोत आणि त्या जो निर्णय दिलेला आहे त्याचे नेमके पडसाद आता kalyan dombivliमध्ये काय पडणार आहेत याच्यावरती आपण थोडीशी बातचीत करणार आहोत. कारण kalyan dombivli हे अनधिकृत बांधकामांचं एक हब आहे. हब इथे इतकी बेसुमार अनधिकृत बांधकामं आहेत आणि kalyan dombivli महानगरपालिका दररोज कोणती ना कोणती तरी ती बांधकामांवरती कारवाई करत असते. आता आपण आधी बघूया की सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आदेशामध्ये नेमकं काय म्हटलंय. सर्वोच्च न्यायालय म्हणतं अनधिकृत म्हणजे हे अनधिकृतच असतं, हे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. कायद्याच्या चौकटी जी बांधकामं बसणार नाहीत, नियमांची उल्लंघन करणारी जी बेकायदेशीर बांधकामं असतात ती आम्ही लोखंडी हाताने कमी करू असं स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता प्रशासकीय दिरंगाई झाली, वेळ निघून गेली, आर्थिक गुंतवणूक झाली आहे, आता नुकसान होईल, अशा काही काही सहानुभूतीसाठी जी कारणं वापरली जातात, हे जे बांधकाम करणारी माणसं असतात त्यांच्या वतीने जी वापरली जातात ती नियमित करा, ही अशी कारणंसुद्धा आम्ही आता खपवून घेणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने एकदम ठणकावून सांगितलेलं आहे. या प्रकारच्या चुकीच्या सहानुभूती आम्ही आता या अनधिकृत बांधकामांना ॲक्सेप्ट करणार नाही, मान्य देणार मान्यता देणार नाही असंही न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. हा आदेश न्यायालयाने कधी दिला तर एक मेरठ येथील जो भूखंडावर अनधिकृत बांधकाम झालं होतं तो बांधकाम तोडण्याचा दोन हजार चौदा साली जो अलाहाबाद उच्च न्यायालयाने आदेश दिला होता त्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. या हा जो अलाहाबाद न्यायालयाचा जो आदेश होता उच्च न्यायालयाचा तो सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला आणि हा जो कायम ठेवताना त्याने सांगितलंय की हा आता सगळ्या देशभर आणि व्यापक असणार आहे. जे बी पारडीवाला न्यायमूर्ती आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांचा समावेश असलेला हा जो हे जे खंडपीठ होतं यांनी हा ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. आपला हा निकाल सर्व राज्य सरकारांना, उच्च न्यायालयांना, स्थानिक प्राधिकरणांना, सर्व राज्यांना पाठवा असे आदेश निर्देश न्यायमूर्तींनी कोर्टाच्या रजिस्ट्रारला दिलेले आहेत. म्हणजे आता हा निर्देश आदेश हे देशव्यापक झालेले आहेत. बांधकाम व्यावसायिकांना आणि स्थानिक प्राधिकरणांना यामध्ये न्यायालयाने अनेक बंधनं घालून दिलेली आहेत. कोणती बंधनं आहेत आणि कशावर प्रामुख्याने सर्वोच्च न्यायालयाने भर दिलेला आहे. शिवाय वीज नियामक मंडळाला सुद्धा अत्यंत कडक निर्देश दिलेले आहेत.
सरकारी जे काही अन्य सरकारी संबंधित कार्यालय आहेत, जे मान्यता देतात वेगवेगळ्या व्यवसायांना, त्यांना सुद्धा स्पष्ट निर्देश आहेत. कोणते कोणते निर्देश आहेत ते आता आपण पाहूया. पहिले प्रथम पाहूया बांधकाम व्यावसायिकांना काय सांगितलेलं आहे न्यायालयाने. बांधकाम व्यावसायिकांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहे, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला मिळाल्याशिवाय घराची किंवा व्यावसायिक गाळ्यांची पझेशन ग्राहकांना द्यायची नाहीयेत त्यांनी. म्हणजे कल जी महापालिका आहेत, स्थानिक महानगरपालिका किंवा प्राधिकरणं जी आहेत त्यांच्याकडनं बांधकाम पूर्णत्वाचा दाखला मिळाल्याशिवाय आता ग्राहकांच्या हातामध्ये घराच्या चाव्या मिळणार नाहीत. आणि असं सत्यप्रतिज्ञापत्र बिल्डरांनी, बांधकाम व्यावसायिकांनी लिहून द्यायचं आहे, ते लिहून घ्यायचं आहे शासनाने. आता बांधकाम करताना जी नवीन बांधकामं असतील किंवा आत्ता चालू जी असतील त्या बांधकामांवरती आराखडे जो kalyan महापालिकांनी जे आराखडे मंजूर केलेले आहेत ते आराखडे लावणं बंधनकारक केलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने. स्थानिक स्वराज्य संस्थांनी सुद्धा या बांधकामांवर पाळत ठेवावी असं स्पष्ट आदेश, म्हणजे व्हिजिलन्स डिपार्टमेंट तयार करा असे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेले आहेत. आणि जे काही बांधकाम पूर्ण झालं त्याच्यानंतर संपूर्ण प्रक्रिया पार करून नव्वद दिवसात बांधकाम पूर्णत्वाचा दाखला दिलाच गेला पाहिजे असंही सुद्धा न्यायालयाने ठणकावून बजावलं आहे. बांधकाम पूर्णत्वाचा दाखला केल मिळाल्यानंतर जर एखाद्या बांधकाम व्यावसायिकांनी अनियमित बांधकाम केलं असेल तर ते बिनधक्तपणे तोडून टाकावं असे आदेश सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने आपल्या या निर्देशामध्ये दिलेले आहेत. आता या बांधकाम पूर्णत्वाचे दाखले जेव्हा मिळतील त्याची पडताळणी करून वीज नियामक मंडळाने अशा बांधकामांना वीज पुरवठा करायचा आहे. शिवाय बँकांना सुद्धा स्पष्टपणे बजावलं आहे की बांधकाम पूर्णत्वाचा दाखला किंवा हा जो महत्त्वपूर्ण कंप्लीशन सर्टिफिकेट ज्याला ऑक्युपेशन सर्टिफिकेट म्हणतात ते मिळाल्याशिवाय कर्जाची मंजुरी द्यायची नाही असंही बँकांना स्पष्ट केलेलं आहे. अनाधिकृत अनाधिकृत बांधकामांविषयी म्हणजे बराचसा व्यापक विचार सर्वोच्च न्यायालयाने याच्यामध्ये केलेला आहे. ह्या अनधिकृत बांधकामांमुळे अन्य जे रहिवासी असतात, जवळपास राहणारे नागरिक असतात, त्यांच्या जीवाला धोका असतो. शिवाय नागरिक सोयी सुविधांवर सुद्धा ही ही अनधिकृत बांधकामं ताण बनतात असं मत सुद्धा न्यायालयाने या या व्यापक निर्णयामध्ये नोंदवलेलं आहे. बांधकाम पूर्णत्वाचा दाखला मिळाल्यानंतर व्यावसायिकांनी काही उल्लंघन केली आणि अशी काही आढळली तर सरळ सरळ ही बांधकाम परवाने किंवा बांधकामाची जी मंजुरी आहे ते रद्द करण्याचे अधिकार सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांना न्यायालयाने दिलेला आहे.
आता ह्या निर्णयामध्ये राज्य सरकारांवरती सुद्धा न्यायालयाने ताशेरे ओढलेले आहेत. अशी अनधिकृत बांधकामं नियमित करण्याचा राज्य सरकारांच्या निर्णयावर न्यायालयाने संपूर्ण असहमती दर्शवली आहे. म्हणजे काय, तर ही जी तुम्ही राज्य सरकार बांध जे बेकायदेशीर बांधकामं आहे त्यांना एक पळवाट शोधतात की यांना नियमित करण्याचं, हे न्यायालयाला मान्य नाही. सरकार आपल्या राजकीय फायद्यांसाठी या अशा मंजुऱ्या देतात, परंतु हा आपत्कालीन फायदा दूरगामी शिस्तबद्ध विकासावर आणि पर्यावरणावर सुद्धा हानिकारक ठरतो आणि अत्यंत विकासावरती नकारात्मक परिणाम देतो, असं स्पष्ट मत न्यायालयानं मांडलं आहे. एकूणच संपूर्ण देशाला लागू झालेल्या न्यायालयाच्या या आदेशाचे गंभीर परिणाम आता kalyan dombivli महापालिका सारख्या या हद्दीमध्ये जे बेसुमार वाढ झालेली अनधिकृत बांधकामं यांना नक्कीच भोगावे लागणार आहेत. परंतु प्रामुख्याने यात फसलेले गेलेले जे रहिवासी आहेत मात्र ते याच्यात खूप भरडले जाणार आहेत. या निर्देशाने kalyan dombivli महापालिका परिसरामध्ये महापालिका प्रशासनाला दिवसनरात्र बुलडोझरची मालिका फिरवावी लागते की काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. कारण की इतक्या केसेस kalyan dombivli महापालिकेमध्ये आहेत, न्यायालयामध्ये इतक्या प्रोसेस इतक्या प्रलंबित आहेत, गेली तीस पस्तीस वर्षामध्ये इतकी बेसुमार महापालिकेमध्ये बांधकामं झाली आहेत की त्याला काही सोय नाही. आत्ताच kalyan न्यायालय असो, उच्च न्यायालय असो, सर्वोच्च न्यायालय असो, अशा अनेक ठिकाणी kalyan dombivli महापालिकेतल्या अनधिकृत बांधकामांच्या ढिगभर तक्रारी आणि त्या संदर्भातल्या कोर्ट केसेस चालू आहेत. तुम्ही अगदी गुगलवर इलिगल कन्स्ट्रक्शन शोधलं तर पहिले kalyan dombivli महापालिकेची दहा नावं येतील. kalyan dombivli महातारिके महापालिकेतर्फे देखील हातोडा मारण्याची कामं सुरू आहेत आणि यामध्ये अडकलेले जे रहिवासी आहेत ते न्यायालयाच्या खेटा मारत आहेत. आता हा निर्णय जरी सर्वोच्च न्यायालयाने दिला असला तरी अनधिकृत बांधकामाबाबतचे अनेक प्रश्न मात्र अनुत्तरितच राहणार आहेत. शिवाय नव्याने काही प्रश्न तयार होणार आहेतच. या निर्णयाने तरी भूमाफियांना चाप बसणार आहे का, हा प्रश्न सध्या तरी स्पष्ट नाही. kalyan dombivलीमध्ये सध्या जी अनधिकृत बांधकामं चर्चली जातात ती चक्क आरक्षित भूखंडांवर केलेली आहेत. याशिवाय रेराची बोगस कागदपत्रे, kalyan dombivलीतले बोगस आराखडे अशा परवानग्या दाखवून ग्राहकांना फसवून ही कंत्राट ही बांधकाम उभी केलेली आहेत. आता जे माहिती अधिकार अधिकारी आहेत संदीप पाटील यांनी याचा शोध घेऊन जेव्हा कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि बोगस कागदपत्रांना आधारे महापालिकेमध्ये जी बांधकाम उभी आहेत, जवळपास अठ्ठावन्न बांधकामं आहेत, त्यातल्या बऱ्याच ठिकाणी नागरिक रहिवासी पूर्ण बिल्डिंगी भरलेल्या आहेत राहिल्या. म्हणजे कागदपत्रांच्या या बोगस कागदपत्रांची पडताळणी नागरिकांना करता आलेली नाहीये.
ही बोगस कागदपत्रांची पडताळणी करायची कशी, हा रहिवाशांसमोरचा मुख्य प्रश्न आहे. आत्ता महापालिका म्हणते आहे की तुम्ही महापालिकेकडे या आणि महापालिकेमध्ये चौकशी करा, आम्ही तुम्हाला ही बांधकामं अधिकृत आहेत की अनधिकृत आहेत हे सांगू. परंतु जिथे नागरिक समस्या सोडवण्यासाठी वारंवार नागरिकांना खेटे मारावे लागतात, माहिती अधिकाराचे माहितीची पत्र मिळवण्यासाठी दीड दीड दोन दोन महिने तीन तीन महिने वाट पाहावी लागतात मोठ्या मोठ्या माहिती अधिकाऱ्यांना, तिथे सामान्य लोकांना ही अशी माहिती प्रशासन किती वेगानं उपलब्ध करून देईल याबाबत सुद्धा संभ्रम आहे. बोगस कागदपत्रांवर उभारण्यात आलेली बांधकामं आणि अशी मुळातच अशी बनावट कागदपत्र बनवणारी ही जी भूमाफिया आणि टोळी आहे याच्यावर राज्य शासनाची काय कारवाई करणार आहे किंवा यांचं काय धोरण आहे त्याबाबत हे सुद्धा अद्याप स्पष्ट केलेलं नाहीये. सध्या kalyan dombivलीत अशाच बोगस कागदपत्रांवर अठ्ठावन्न बांधकामं उभारल्याची जी उघड झालं आहे त्या संदर्भात महापालिकेने न्यायालयात एक प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे आणि संबंधित बांधकामं तीन महिन्यात पाडलं जातील असं स्पष्ट केलेलं आहे. या बांधकामात राहणारे रहिवासी हे आता उच्च न्यायालयात गेलेले आहेत. उच्च न्यायालयाने पण सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल तुम्ही ऐकलात ना असं विचारलंय या ना नागरिकांना, परंतु रहिवासींनी हा टाहो फोडलाय की आम्हाला बोगसच कागदपत्र दाखवली आणि आम्ही ती पडताळणी करायची कशी, आम्हाला विकासकाने आणि बिल्डरांनी चक्क फसवलंय, चुना लावलाय, मग त्याच्यामध्ये आमचा काय दोष आहे, बँकांनी सुद्धा कर्ज दिलेली आहेत, मग आम्ही ही कागदपत्र खरी का खोटी तपासायची कशी, हा एक मूलभूत प्रश्न या सध्या तरी समोर आहे. सर्वोच्च न्यायालयाचा जो हा निकाल आहे तो रेट्रोस्पेक्टिव्ह आहे का, असणार आहे का, याबाबत पण संभ्रम आहे. कारण हजारो केसेस या आधी kalyan dombivलीच्या बेकायदेशीर बांधकामांबाबत विविध न्यायालयात अनेक वर्ष प्रलंबित आहेत. आता जनवाणीतर्फे न्यायालयाच्या या निर्णयाचा नेमका काय परिणाम बांधकाम व्यवसायावर होणार आहे, ग्राहकांना होणार आहे किंवा या संबंधित क्षेत्रातल्या लोकांचं या निर्णयावरती काय नेमकं मत आहे, या व्यवस्थेवर कोणते दूरगामी परिणाम होणार आहेत, न्यायालयाचा निर्णय त्यांना योग्य वाटतो का, का न्याय न्यायालयाचा निर्णय यांना अपुरा वाटतोय, हे जाणून घेण्यासाठी आता आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. यातल्या तज्ज्ञ लोकांना आपण आपल्या व्यासपीठावरती बोलवणार आहोत किंवा आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाने हा जो काही व्यापक निर्णय दिलेला आहे त्यामुळे kalyan dombivलीतील बेकायदेशीर बांधकामं थांबणार आहेत का, अशा अनेक आणि वेगवेगळ्या प्रश्नांवर या क्षेत्रातील जाणकारांची मतं जनवाणी जाणून घेणार आहे.
ह्या निर्णयामुळे या क्षेत्रावरती नेमके काय काय परिणाम होणार आहेत, त्यांची या संदर्भातली काय मतं आहेत, हे आपण आता पुढच्या काही भागांमध्ये पाहणार आहोत. तरी येणाऱ्या कालावधीमध्ये आपण परत एकदा भेटू. तोपर्यंत पाहायला विसरू नका जनवाणी. लाईक करा, आमचे व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपली मतं आवर्जून मांडायला विसरू नका. धन्यवाद.